नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
सिद्धूने वाजवली चक्क आता आजीच्या कानाखाली. तर नेमकं काय काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. सिंचनाने तिच्या सासरी जाऊन काय मोठा पराक्रम गाजवलेला असतो हे तुमच्या सगळ्यांना कळालंच असेल. पण त्यावेळेस मात्र सिंचना ज्यावेळेस स्वतःच्या माहेरी येते त्यावेळेस मात्र सिद्धू तिच्याकडून राखी बांधून घेत नाही हे देखील तुम्हाला माहीतच झालं असेल. पण त्यावेळेस मात्र त्याची आजी फोर्स करून सिद्धूला म्हणते की इथं बस आणि याला राखी बांधून कसा घेत नाही ते मी बघतेच. पण ज्यावेळेस मात्र सिद्धू सगळी काही रियालिटी सगळ्यांसमोर मांडतो त्यावेळेस मात्र सगळ्यांना सिंचनाची लाज वाटायला लागते, कारण की सगळ्यांना कळतं की सिंचना नेमकी काय लायकीची आहे. पण तरी देखील या आजीला असं वाटत असतं की तिच्या मुलीने काही देखील चूकच केली नाही, कारण की तिने जे केलं ना ते एकदम बरोबरच केलं, कारण की तिची सिंचना कधी चुकणारच नाही. पण हा केवळ एक मूर्खपणा असतो. तर एकीकडे तुम्ही पाहिलंच असेल की ह्या संतोषने पूर्णपणे घराचं वाटोळं करून टाकलेलं असतं, कारण की संतोषला अजूनपर्यंत नातं म्हणजे काय असतं हे अजिबात देखील माहीत नाही. तर इकडे लक्ष्मी आणि श्रीनिवास हे दोघंजण देखील खूप रडत असतात आणि ते स्वतःलाच दोष देत असतात की आपल्या मुलांवरती आपण संस्कार करायला काय चुकलो. कारण की मित्रांनो ही एक आजची खरी रियालिटी आहे, कारण की आजकालची मुलं देखील त्यांच्या आईवडिलांना नीट व्यवस्थितरित्या सांभाळत नाहीत, ही एक खरी रियालिटी त्यांनी दाखवून दिलेली आहे. पण मित्रांनो एवढं सगळं घडून झालं असेल तरी देखील श्रीनिवास हा लक्ष्मीच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो आणि ते दोघेजण देखील म्हणतात की काही घाबरण्याचं कारण नाही, कारण की आपल्या या असं एका चुकीमुळेच जर ह्या मुलांचं जर काही चांगलं होणार असेल तर होऊन जाऊ द्या, कारण की त्यांना जर ह्या घरामध्ये राहण्यासाठी जर घर वेगळं करायचं असेल तर करू द्या, कारण की हे घर सोडून निघून लांब जाण्यापेक्षा एकाच घरात राहिले तर चांगलंच आहे ना, आपल्या डोळ्यासमोर तरी राहतील. पण हा संतोष नेमका काय करतोय हे त्याचं त्याला देखील कळत नाही, कारण की एवढा महामूर्खपणा हा संतोष करूच कसा शकतो हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो. तर इकडे आता पुढे आजी चक्क आता सिद्धूला एक वॉर्निंग देते आणि म्हणते की तुला जर ह्या घरामध्ये राहायचं असेल ना तर मी सांगेल त्याचप्रमाणे राहावं लागेल, नाही तर तू आणि तुझी ही अवलक्षणा दोघेजण देखील हे घर सोडून कायमचं निघून जाऊ शकता. तर सिद्धू मजाकमध्ये बोलून गेलेला असतो ना की ह्या घराचे देखील दोन भाग करावे लागतील तरच मी सिंचनाच्या हातून राखी बांधून घेईल. तर सिद्धू आता म्हणतो की मी सिरियस झालेलो आहे, मला ह्या दोन ह्या घराचे दोन भाग करायचेच आहेत. त्यावेळेस मात्र सिंचना ही सिद्धूपाशी जाते आणि म्हणते की तुला काही वेड लागलेला आहे का, आईबाबांना तू तुझ्यापासून वेगळं करणार, आजीला वेगळं करणार, हे तुला काही कळतं का नाही. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो सिद्धू नकळत का होईना मात्र सिंचनाला तिची लायकी दाखवून देतो, कारण की सिंचनाने देखील तिच्या सासरी जाऊन काय केलेलं असतं ना हे देखील तिला तिची जाणीव होते, कारण की तिने केवढी मोठी चूक केलेली असते, कारण की त्या घरातील दोन भाऊ दोन वहिनी ह्या सगळ्यांना एकमेकांपासून दूर केलेलं असतं आणि त्यातली त्यात म्हणजे त्यांनी तिने सासू सासऱ्यांना देखील एकमेकांपासून लांब करायचा प्रयत्न केलेला असतो. पण मित्रांनो हे आजची खरी रियालिटीच आहे की आजकालची मुलं देखील त्यांच्या आईवडिलांसोबत असंच करत आहेत. पण मित्रांनो एवढं सगळं घडून देखील आता ही सिंचना म्हणते की आपल्या घराचे जर दोन भाग केले तर मी या घरामध्ये परत कधी देखील येणार नाही. पण त्यावेळेस मात्र आजी आणि संपत हे दोघे जण देखील म्हणतात की ह्या घराचे दोन भाग करण्याची तुझी हिंमतच कशी झाली, कारण की एवढा तुझ्यात आलाच कुठनं एवढं हे करून, कारण की हे घर आम्ही स्वतःच्या जीवावरती उभं केलेले आहे, ह्या घरामध्ये सगळी काही नाती महत्त्वाची आहे. त्यावेळेस मात्र आजी ही आपल्या भावना मॅडमला म्हणते की अगं हे अवलक्षणीय आहे, माझ्या सिद्धूला तर तू माझ्यापासून लांब केलं पण आता हे घर तोडायचा देखील तू प्रयत्न करत आहे, तुला लाज वाटते का नाही? पण त्यावेळेस मात्र भावना मॅडम म्हणतात की मी तर काय बोलले देखील नाही आजी. त्यावेळेस मात्र सिद्धू आणि भावना हे दोघेजण देखील एकमेकांना समजावत असतात. पण त्यावेळेस मात्र सिद्धू कोणाचं देखील ऐकून घ्यायला तयार नसतो. आणि ही चक्क आता तुम्ही पुढं बघचालच की ही जी आपली असते ना आजी, ती आता भावना मॅडमला त्या घराच्या बाहेर हाताला धरून काढायला लागते आणि म्हणते की ह्या घरातून बाहेर जा, कारण की तू जर ह्या घराचे दोन भाग करत आहेस तर तुला ह्या घरामध्ये राहण्याचा काही देखील अधिकार नाही. त्यावेळेस मात्र सिद्धूला खूप राग येतो आणि सिद्धू आजीच्या वरती हात उचलतो मित्रांनो. पण त्यावेळेस मात्र सिद्धूला माहिती की ही पूर्णपणे आपली चूक आहे. पण मित्रांनो तुम्ही पाहिलंच असेल की हे सगळं जर सिंचनाच्या समोर घडत आहे तर सिंचनाला देखील तिची स्वतःची लाज वाटायला लागते, कारण की तिने जी काही चूक केलेली असते ना त्या सगळ्याची तिला आता जाणीव व्हायला सुरुवात होते. पण मित्रांनो आता तुम्हाला पुढे जाऊन काय वाटतं, ही सिंचना माघारी गेल्याच्या नंतर तिच्या सासरी या सगळ्यांना परत एकत्र करेल का नाही हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे. कारण की मित्रांनो आईवडिलांच्या ह्या वयामध्ये श्रीनिवास आता नोकरी करणार आहे हे पाहून तर पर्सनली आपल्यालाच खूप वाईट वाटतंय. कारण की मित्रांनो असं खरंच खऱ्या आयुष्यामध्ये नाही घडलं पाहिजे. पण सांगता येत नाही, आजकालची तरुण पिढी अशी आहे की आईवडिलांना शेवटच्या श्वासापर्यंत काम करायला देखील मागे पुढे पाहणार नाही. याबाबत आपलं काय मत आहे हे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.